बोरचक परिसरात पावसाचा कहर सोयाबीनला फुटले नवे अंकुर शेतकरी हतबल शासनाने तात्काळ पंचनामे करून नवापूर तालुक्यातील बोरचक सह परिसरात गुरुवारी सायंकाळी झालेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले काही दिवसांपूर्वी हंगामी पाऊस ओसरल्याची चिन्ह दिसत असताना पुन्हा एकदा मुसळधार पावसाने हजेरी लावत शेतकऱ्यांच्या हातचा आलेला घासी राऊंग घेतला या पावसामुळे खरीप हंगामातील सोयाबीन मका आणि कापूस या पिकांचे मोठे नुकसान झाले बोरचक परिसरातील अनेक शेतामध्ये सोयाबीनचे अंकुर फुटल्याचे चित्र दिसून येत आहे त्यामुळे शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान झाले अनेकांचा हंगामी उत्पन्नाचा पूर्णतः बोजवारा उडाला शेतकऱ्यांनी सांगितले की यंदा बियाणे खते आणि मजुरीचे दर मोठ्या प्रमाणात वाढले होते त्यामुळे लागवडीचा खर्चही शेतकऱ्यांना परत मिळवता आला नाही आता या अनियमित पावसामुळे नुकसान भरून निघण्याची शक्यता संपुष्टात आली असून अनेक शेतकरी कर्जबाजारी होण्याच्या स्थितीत पोहोचले आहेत गेल्यावेळी झालेल्या अतिवृष्टीनंतर पंचनामे न झाल्याने शेतकऱ्यांना अपेक्षित मदत मिळाली नाही त्यामुळे यावेळी तरी शासनाने तातडीने पंचनामे करून योग्य नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी बोरचक परिसरातील शेतकऱ्यांकडून होत आहे नमस्कार नवापूर तालुक्यातील खानबारा परिसरात जो अवकाळी पाऊस झाला जे हाता तोंडाशी आलेले पीक होते ते शेतकऱ्यांच्या हातात तोंडात गेलेले आहे पूर्ण माल सडून गेलेले आहे जे दाणे भरलेले होते ते सडले आणि जे दाणे पक्व झाले होते त्याच्यामधून दुसरे रोप तयार झाले म्हणजे एकतरच शेतीमाला भाव नाही आणि खायला काही नाही अशी परिस्थिती झाली आहे शेतकरी कुठं जाईल कोणाकडे जाईल अशी परिस्थिती आहे तरी शेतकऱ्यांकडे शासनाने लक्ष द्यावं आणि त्यांना काहीतरी मदतीची जी अपेक्षा आहे ती पूर्तता करावी अशी विनंती आहे नमस्कार मी राहुल रवींद्र नाईक बोर्चेगावचे सरपंच तरी मागच्या दोन दिवसापासून दोन तीन दिवसापासून जो उकाळी पाऊस झालेला आहे त्याच्यात परिसरात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे शेतकऱ्या शेतकरी हा हवालदी झालेला आहे आणि तर सांगायला गेलो तर जी यादी आहे मद मदतीची यादी आहे त्याच्यापासून पण आमच्या तालुक, तालुका नवापूर तालुका हा वगडण्यात आलेला आहे आणि नवापूर तालुक्यातच पहिल्यापासून जास्त नुकसान आहे तरी शासनाला एकच विनंती आहे की शासनाने त्वरित पंचनामे करायला सुरुवात करावे आणि जवकाळी पावसामुळे जी नुकसान झालेली आहे शेतकऱ्यांची बऱ्याच पिकांचे नुकसान झालेले आपले सोयाबीन आहे मका आहे आणि भात आहे भात तुम्हाला दिसत असेल असेल भाताचा दुसरा रोग तयार झालेला आहे त्याच्यावरतीच तरी शासनाला विनंती आहे की त्याचे लवकरात लवकर पंचनामे करावे आणि जी मदत आहे शासनाने ते त्यांना त्वरित वितरित करण्यात यावी एवढीच आम्ही बोरचकवासी आणि परिसरातील लोकांची मागणी आहे सम्राट व्ही सेवन न्यूज साठी मुख्य संपादक रसिक गावित यांचा स्पेशल रिपोर्ट